नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे आज एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे, ती म्हणजे चमचमीत आणि स्ट्रीट स्टाईल पावभाजीची रेसिपी घेऊन आलो आहे. रेसिपी एकदम मस्त आहे, तुम्ही घरी ट्राय करू शकता आणि सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, काही भाज्या आपण कुकरला लावून 2-3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये बटाटा, फुलकोबीमध्ये थोडी हळद घालून शिजवून घेणार आहोत. वाटाणा, गाजर, बीटरूट हे सर्व आपण कुकरला लावून 2-3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे pav bhaji तवा नसेल तरी तुम्ही कढाईमध्ये किंवा अशा वाल्या पॅनमध्येही बनवू शकता. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक बटर क्यूब घालून त्यामध्ये छोटासा एक जिरा चमचा आणि चॉप कांदा आणि चॉप शिमला मिरची घालून आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा आणि शिमला मिरची परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण काही शिजलेल्या भाज्या घालणार आहोत. तसेच स्मॅश बटाटा, टोमॅटो, फुलकोबी, वाटाणा, स्मॅश गाजर, स्मॅश बीटरूट आणि वरून कोथिंबीर हे व्यवस्थित आपण पुन्हा एकदा मिक्स करून आणि परतून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. मित्रांनो, pav bhaji masala घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा तोही सोपा आहे. ह्याची लिंक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तसं आपण आता मसाले घालणार आहोत. त्यामध्ये 2 ते 3 चमचा आले लसूण पेस्ट आणि 2 चमचा रेड चिली पेस्ट, तसेच हळद 1 चमचा, रेड चिली पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि pav bhaji masala 1 चमचा. हे सर्व मसाले घालून आपण व्यवस्थित मिक्स करून आणि परतून घेणार आहोत.
आपण शिजवलेल्या भाज्या सर्व आपण त्यात घातलेल्या आहेत आणि व्यवस्थित स्मॅश करून घ्यायच्या आहेत. आणि ज्या प्रमाणात आपल्याला पाणी लागणार त्या प्रमाणात थोड्या थोड्या प्रमाणात आपण पाणी घालून थोड्या थोड्या भाज्या शिजवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून आपण हे 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. भाजीचे प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे मी एका कढाईमध्ये घालून व्यवस्थित भाज्या स्मॅश करून घेणार आहोत आणि मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. भाजी एका साईडला मंद आचेवर शिजत आहे तर दुसऱ्या साईडला आपण तडका मारून घेणार आहोत हलके हलके मसाले घालून. तसंच बटर, जिरा, आले लसूण पेस्ट, रेड चिली पेस्ट, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर, pav bhaji masala हे सर्व घालून एकदम स्पीड गॅसवर आपण व्यवस्थित गरम करून भाजीमध्ये तडका मारून घेणार आहोत. आणि लास्ट स्टेपमध्ये भाजीची फिनिशिंग करताना आपण वरून बटर आणि चॉप कापलेली कोथिंबीर घालून आपण फिनिश करून घेणार आहोत. पॅनमध्ये बटर घालून पॅन गरम करून त्यामध्ये थोडासा pav bhaji masala घालूनही तुम्ही पाव गरम करू शकता किंवा मधून कट करून डायरेक्टली बटरमध्येही पाव तुम्ही गरम करू शकता.
तर मित्रांनो, street style आणि चमचमीत pav bhaji तयार आहे आणि कडक. मित्रांनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आणि तसंच तुम्हाला कोणती स्टेप समजली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी अपलोड केलेली आहे आणि तिथं pav bhaji मसाल्याचीही रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.